महायुती कशात कमी पडली?
कशात कमी पडली नाही, कशात कमी पडली मला सांग.
अपेक्षित यश मिळालं नाही तुम्हाला.
ठीक आहे, नाही मिळालं, तो एक भाग झाला. का नाही मिळालं आणि का लोकांनी मतदान केलं नाही? मी उलट प्रश्न विचारतो, का दिलं नाही मतदान? मी म्हणतो जे आले त्यांना पण मला सुद्धा पाडायला पाहिजे होतं. कशाला कशाला उगीचच? जे तुम लोक तुमच्याशी झटतात, झगडतात, तुमच्या मूलभूत सुविधासाठी तुम्हाला संपूर्ण हे करतात, या अगोदर का झालं नाही? हे तर मोजमाप कधी होणार आहे का नाही? कधी लोक करणारच का नाही? लोकशाहीतले तुम्ही लोक राजे आहात, कधी करणार? कधी कधीतरी केलं पाहिजे. आज मला सांगा ना, ह्याचं ह्याचं उत्तर मी देऊ शकत नाही, कारण का काय देणार मला सांगा ना. लोकांनी ठरवलं पाहिजे. आज जर समजा निवडणुका, एक माझं तर एक प्रामाणिकपणे एक मत आहे की मला माझी एक मी आपल्याला एक रिक्वेस्ट करतो हात जोडून की तुम्ही जे असं हे मला प्रश्न विचारता, लोकांना सर्वे करा की म्हणलं का तुम्ही असं केलं, कशा करता?
महाराज साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हनुमंतराव दोन मिनिटं थांबा. का केलं? करा, पाडा सगळ्यांना, खलास करून टाका, मारून टाका. ज्या लोकांनी तुमच्याशी झटले त्यांनाच तुम्ही मारणार, आणि ज्यांनी तुमच्यासाठी एवढे वर्ष ज्यांनी ज्यांनी त्यांना तुम्ही मतदान भरपूर मतं दिले, काय केलं काय केलं मला सांग.